चला भावानं बहिणीनो, जेवण करायला भरपूर असा टाइम झालाय, पण आता काय
बायकोला कळतच नाही.
<coughs> नाही, बायकोला नाही कळत, दाजीच उशीर आला तालुक्याहून.
हा मग
मग आता तालुक्याहून उशीर आला म्हणल्यानंतर टाइम लागणारच ना.
बटाटे काय आणले तो तसली चांगला गव्हाची चार चार वाजणार.
अरे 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 इथं सर बोलच रे खाली.
पाणी सांडलं असं भांडे कुंडे. म्हणलं शेंग पुरती नाही पुरत, मग बटाट्याचं उलस कालवण केलंय तुम्हाला.
बर चालतंय.
दोन भाकरी आणि बटाट्याचं कालवण केलंय. आता तुमच्या दाजींचं म्हणजे कसं भावा बहिणीनं माळकरी माणूस, माळ्या कर्या माणसाला माळ गणिस बुद्धी असती म्हण.
बर असं ना, आणि इथंच कसं काय बुद्धी चाला ना काय कळा.
हा हा म्हणजे वेगळ्या कामात असते हो.
हा हा ना,
आधी दाजींना वाटते तुमच्या जेवायला, म्हणजे बाकीच्यांचं. आज बेत बनवलाय खाटखुटचा खाटखुटचा.
काय बेत बनवलंय आपल्याला.
बटाटा शिजलं का नाही काय बटाट्याचं कालवण केलंय, तीच बघून मला तोंडाला पाणी सुटायला लागलंय. लय अवघडचा खेळ आहे माझा, म्हणजे काय सांगायचं ह्या तुमच्या दाजीला वाटते जेवायला. सगळं कालवण आहे दाजीला बटाटे मस्त पैकी बेत. चला जेवायला, चुरून खाणार तुमचं दाजी.
लका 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 गरम गरम बेत आहे हो, एवढा का बेत खायचो लका मी.
तिथं शेंग आणली होती त्यांच्या आईकडून, पण एवढी कवा पुरायची त्यांना.
अरे लय झाला बेत.
दोन भाकरी केलते त्यांच्या पुरते,
दोन नको आहे मला, य- ब- त्यातली थोडीच दे.
दीड दीड भाकरी देते ना.
तेवढे बी नाही सवाज.
अहो मी खाईन उलशीक राहिलेली, बायकोचा विचार करत जा उलसा.
बर
नवरा उष्ट राहे बा, नवरा जास्त कमी घेऊन बायकोला देत असतो, कसं कळत नाही काय.
चालतंय ना. हम्म.
हे का ए चला उठा रे तिथून, उठा. ए खुर्ची फिरची काढा पटा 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 झालं उठला पाहिजे सगळी.
मी त्यावर खाल्लं तर खाल्लं आवडतं.
उशी काढा चला, ती चटई उ- उचला, चटई उचला.
चटई राहू द्या, बसतात तुम्ही.
असं होय.
हा
पिले
जा
ती खुर्ची पलीकडे सारखं आहे.
पिले
तुम्हाला ठेवू का इथं?
ठेव.
इथं ठेवू का?
का ठेव कुठं बी ते मग.
बसा तुम्ही इथंच. योगे योगे चला आई चला.
गरम आहे काय?
मग काय
फडक्याने उचल.
अडक्यालाच उतरते. बिर्याणी भात केलाय मी माझ्या हातचा. आता खाणार सांगते कसा केलाय ती दाखवते ती बी तुम्हाला. मस्त भगुल भर केलाय, उचल ना मला पायलीचा. ए चल ग. कांदे ही कापून आण ना पिया. जा की कांदा कापून आण, चल ना जेवायला.
पिलू तर चाललंय चित्र काढायचं.
ए चला रे पटापटा.
शिवण्याला देते काढून.
हम्म.
टकली प्रिन्सेस.
लिंबू काय आणलं नसेल तुमच्या दाजींनी भाऊ बहिणींना.
अरे मग डोक्यात आलं तर का लिंबू आणायचं, पण इसरलं परत. तरी एक बाबा म्हणला राव तुम्ही मागच्या वेळेस लिंबू इसरून गेला राव, यायचंच.
ए चला ना योगे, चल लवकर. पाण्याच्या बाटल्या हे घेऊन येतो तांबे. तर दाखवते भाऊ बहिणीनं तुमच्या पूनमताईने बनवलेली झणझणीत अशी बिर्याणी. का
प्रिन्सेस.
झणझणीत अशी बिर्याणी बनवली.
अं, पिलू अपूर्वा त्या तिथं म- एकला डबा ठेवला रे तिथं लोणच्याचा.
बघ ना कशी काढली प्रिन्सेस.
कशी आहे बिर्याणी बघा,
हात धुतला का ग चांगला?
झणझणीत बिर्याणी कुणा कुणाला आवडती. चल ना योगे.
काय काय त्याच्यासारखी दिसतच नाही का
गावला का?
माहित नव्हतं मला.
हम्म.
शियाण्या बांधल्यात काय तिला? शियाण्या बांधल्यात.
नको नको.
चले शिवन्या,
मी नाही जेवणार.
अगं चल ना. आका तिला आता भूकच गेली शिवन्याची. पप्पाच्या ताटात जेव मग.
अगं नको.
हे किती भारी.
घ्या एक एक जण आपापले ताट.
बसा खाली पाहू ना चटईवर इकडं.
हा घ्या.
हाताने आपलं होय सुरू.
चल येऊ का? कांदा घेऊन ये.
कांदा कापला नाही का?
हम्म.
कापलं नाही का?
आण कापून दोन तीन.
ए बसा ना पूर्ण खाली.
पप्पा धरा.
दाजी करा चालू. शिवन्या चल ना.
काय काढलंय ती?
हम्म.
नको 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 नको.
चला ए बस ना पूर्वा खाली.
बसते ना. मामाला ना.
हा येऊ गेला ती तुम्ही खाणार का एवढं? तुम्हाला वाटते शिवाय पिऊ
मम्मी पप्पाच्या ताटात जेवणार.
काय ग
नाही का? पप्पाच्या ताटात जेवायला लागली. चल
मम्मी, चांगलं कालवण का नाही ग?
आणि इकडं चांगलं आहे.
नाही,
मग
ते ह्यांनी
कालचं असं.
नाही, आता केलं त्यांनी.
आणून दिलं इकडं.
हा.
कुणाला?
तू आणि पिया तू खा. खाणार का एवढं?
लय नको, लय लय नको वाढ, कमी कमी वाढ त्यांना.
हा देत कालवा हा थांब, त्यात ठेवते. फॅन फुल करा ती, म्हणजे पटापटा गार होईल. गटा गटा खाचा.
राहून दे, कमीच गार लागतं.
आव पा गार होत पटापटा. हा हा पियाला दे, पिला दे,
बरोबर आहे.
धर, तांबे.
कुठं बस
ठेव खाली.
इकडे बस.
पप्पाला एक स्पेशल तांब्या भरून ठेवू इकडं.
हम्म.
इथं बस, इथं.
आहे तू इकडं आवड्या, तू तिथं बस.
बाई कुठं
इथं.
नाही आवड्याला बसू दे तिकडं. अपूर्वा तू इकडे या अलीकडे. आवड्याला बसू जा. आवड्या तो तिथं बस. तिथं एक ताट वाढलंय, तो बस तिथं.
जेवा ना.
जाणार आहे.
ती भांड दी पियाला. ए तू इकडे बस पिया.
बघा आता.
तिला ती ही तिथं ठेवू ना, तिथं बसली. तिथं मावशी बसली.
जेवायला भाऊ बहिणींनो लय मस्त बेत केलाय.
फाटफुटचा.
हम्म.
हम्म?
पिलूर तू इथं बसती की इथं.
म्हणून म्हणते की ती फॅन फुल करा.
कुठे मग तुझ्याकडे?
ती घे ना, तुला देते अजून.
नको बस परत
का ग?
लागली.
खा ना. बिराणी आहे बिराणी.
नमक आणलंय का ग? लागतंय का नमक? नमक लागतंय का?
काय माहित अजून लागत असला तर.
आता सांगा, बोला.
नाही ना, मग मी बरोबर टाकत असती. फॅन फुल कर ग, फॅन फुल कर.
घेते.
चला भावा बहिणीनो, बिराणीचा बेत आहे. चला जेवायला. कशी झाली पिया बिराणी?
नंबर झाले एक नंबर.
हा खरं
हो.
होय दाजी?
बरं झाली.
आहे कशी झाली सांग ग खाऊन खाऊन.
चांगली झाली.
चला बसा जेवायला,
बसलो.
बसा पटकन.
तांबे आणत आहे ना?
हा
कधी कधी स्वतःहून पण तारीफ करत झाला का मग तुम्हाला विचारलं कसं झालंय कसं झालंय. एवढी मेहनत एवढी मेहनत करून कुशाल खात बसलाय. कसं अशी करत जा की हो का, असं करत जा की होय ग इकडे बघ की असं करत जा.
आणि सांगा ना ती लय भारी झालंय काय झालं.
मम्मी तर बाहेर केलं तर मिळालं.
केलं.
आपण बघ ना काय होते.
हा कुणाचा आला बघा की
मम्मी. छान.
तिला पुरीला पुरींना नको कांदा.
शिवण्या चल का जेवाय?
आणि
हा
आणि पोरे बिर्याणी केली ती.
साधवावी लागती एवढाल्या एवढाल्या भात बिराण्या साधवावा लागतो. हा?
थोडं पाणी ठेवा पाहिजे जरा.
हं?
पाणी वली वली मस्त झाली एकदम. झाली.
कशा?
हा हा
चला जेवाय. हो चला बसा जेवाय.
पाहिजे.
नाही मला नको. तुम्ही द्यायचं मला. रस्सा खावा.
हम्म.
रस्सा
दाखवते भाऊ बहिणी तुम्हाला बिराणी. जी कोपराची धरून बसल बाबा. अशी बिराण झाली भाऊ बहिणीने हो का. तुला दे अजून बिराणी. हा होय रे, कशी रे,
याचं नंबर झाली
छान झाली का रे
हो.
बिर्याणी? बिर्याणी
मस्त झाली.
ती पोरगी खात नाही का बिर्याणी? हा हा, ती म्हणती मला माळ घालायची.
होय.
चला या जेवायला. मस्तपैकी असं बटाट्याचं कालवण, वालाची शेंग, तळलेली मिरची, लोणचं, बाजरीची भाकर.
दोनशे लय मोठा बेत आला.
बरं यातलं काय कोणाला घ्यायचं का काय माझ्याकडून?
खा
कालवण लय म्हणून म्हणतोय मी.
खा राहिलेलं मी खाईन.
तुला गॅस आहे बटाटा?
हळदीन बिरान तुला.
बरं शिवण्या, आपण काला करू.
भाताला पड भरला ना, वड्या खाली चांगली.
हा.
काय फक्त भाकरी घेऊन.
मी तर खाऊ दे की. वय वाढलं.
हळूहळू खा, दमाने खा. मटण खायचं म्हणलं की दाडा ताडा.
आपल्याला नाही जमत मटण जास्त.
हम्म.
आपण तुला भात.
लागल्या घेऊन.
अंगाने दाढ झोपायचं.
हम्म.